नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथील मांगलवाडी या ठिकाणी सावदा येथील मांगलवाडी या ठिकाणी जिथून आपली जॅकवेल आहे नगरपालिकेची, जिथून पाण्याची व्यवस्था केली जाते सावदा अ, शहरासाठी, तिथे आज अ, एक छोटी काम होईना पण एक घटना घडलेली आहे आणि त्या घटनेमध्ये आपले दोन जे अ, कर्मचारी आहेत ते जखमी झालेले आहे. तर त्यांच्यासोबत जे काही व्यक्ती इथे कामाला होते त्यांच्यासोबत आपण चर्चा करून घेऊ काय झालं नेमकं तिथे, क्या त्या ठिकाणी काय परिस्थिती होती. आपलं नाव, आपण होते का त्यांच्यासोबत?
हो, मी त्यावेळी ते घटने ठिकाणी उपस्थित होतो, परंतु थोडे लांबवर होत होतो.
अच्छा. बर.
माझं नाव आहे राहुल बाबुराव तायडे.
बर.
हां, ॲक्च्युली आमचं काय झालं की इंटेक वेल जे असते जॅकवेलवरती, हां, ते ब्लॉक झाल्या कारणामुळे आम्ही तिथे दुरुस्ती कामावरती गेले होते.
बर. बर. बर.
परंतु काय आम्ही शेजारच्या बाजूच्या मोटरी लावून आम्ही इंटेक वेलमध्ये पाणी टाकलं होतं ते.
बर.
हां, पण एक जे आपली नव्वद एच पीची मोटर होती ते प्रॉब्लेम देत होती, सप्लाय घेत नव्हते.
बर. बरं.
मग त्यावेळेस काय आलं की हे दो दोन आपले इलेक्ट्रिशियन कर्मचारी आहे हे आपले चेकिंगसाठी गेले होते, जेणेकरून हां चालू करा ते त्यांनी ते चेकिंगसाठी गेल्यानंतर एकदम ॲक्च्युली क्विकली काय झालं, त्यांनी दोन फेज चेक केले आणि तिसऱ्या फेजला वायर टच होताच की एकदम शॉर्ट झाला.
हं, हं. बरं, की चालू का नाही होत आहे असा? बरं. हं. बरं.
त्याच्यानंतर मग ते काय झालं की एकाच्या तोंडावरती आस आली आणि एकाला ऑन the spot short बसला.
बरं. बरं, बरं.
हां, तो तिथंच खाली पडला आणि एकाचा चेहरा जळाला आहे म्हणजे.
बरं, बरं. जळाला आहे. बरं.
हां, ते घटनासाठी आम्ही एकदम अचकित झाले. हां.
बरं, अजून कोण कोण आहे तुमच्यासोबत कामाला?
चल चेतन.
आम्ही हो, साहिल रवींद्र चौधरी.
तुम्ही होते. काय नाव आपलं? साहिल रवींद्र चौधरी. आणि तुम्ही पण होते का? काय नाव आपलं?
चेतन टेकचंद बोंडे.
चेतन बोंडे. प्रॉपर कुठले? सावदाच का?
सावदा.
बरं, जे घटना घडली आहे ही या पद्धतीने घडली आहे, तुम्ही पण समजा त्या ठिकाणी होते.
हो.
बरं, ते जो स्फोटबीट झाला तुम्ही जे म्हणताय किंवा हे जे सांगताय, तर ते जे मशिनरी किंवा जे काय असेल, ते जो बॉक्स असेल इलेक्ट्रिकचा वगैरे, तो कसा होता? सुस्थितीत होता की काय खराब होता काय?
सुस्थितीत होता, फक्त ते जे मेन स्विच होता तिच्यात थोडा लूज कॉन्टॅक्ट होता, ते ते दुरुस्तच करत होते आम्ही.
अच्छा. हां हां.
ते तेच बघायला गेलो होतो.
बरं, तेच बघायला गेले होते. म्हटलं का काही जुनं वगैरे होतं तिथे, इलेक्ट्रिक जो सप्लाय देणारं जे होतं त्या मोटरला, ते जुनं होतं का काही, बदलवायचं होतं का काही, असं काही होतं का?
नाही, असं काही नव्हतं ते.
असं काही नाही.
अच्छा, काही नाही नव्हतं.
ते फक्त हां एक दुरुस्ती बा सप्लाय का नाही येत आहे म्हणून ते पाहण्यासाठी गेल्यामुळे ते एक अपघातच झाला, समजा एक ॲक्सिडेंट झाला असा प्रकारे.
अच्छा, पाहण्यासाठी गेले. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. अजून तुम्ही जे काम करताय हे तुम्ही प्रॉपर ठेकेदारीत आहे की कसे?
आम्ही ठेकेदारी.
ठेकेदारी, सगळे ठेके.
ठेकेदारीत आहे तुम्ही. ओके, ठीक आहे. किती वर्षापासून काम करताय ठेकेदारीत?
कोणाला चार वर्ष झाले, कोणाला पाच वर्ष झाले, कोणाला आठ वर्ष, कोणाला दहा वर्ष, म्हणजे असे कर्मचारी आमचे.
म्हणजे अच्छा, बरं, मग तुमच्या सिक्युरिटीचं काय, कोण जबाबदार आहे त्याला?
हां.
आता जर हा मोठा अपघात झाला असता समजा, आता तर कमी झालाय, मग याचं सिक्युरिटीचं कोण जबाबदार आहे, काय कोणाला समजाल तुम्ही?
ठेकेदार.
आता
ठेकेदार.
ठेकेदार
ठेकेदाराला.
ठेकेदार
ठेकेदार कोण आहे? ठेकेदार
जाकीर शेख.
जाकीर शेख. काय नाव आहे ते?
अच्छा, कुठले?
धुळे आस्था आस्था म्हणून त्यांची हे आहे.
ही उन्हे रे, ही पुणे ना.
पण तुमच्या सिक्युरिटी सिक्युरिटीसाठी काही व्यवस्था केली नाही आहे का त्यांनी?
नाही, काहीच त्यांनी केले नाही.
काहीच नाही आहे. म्हणजे तुम्ही ऑन the spot तुमचं काहीही झालं.
पी एफ म्हणून ते पाचशे रुपये काढतात. ते पी
अच्छा.
ई एस आयचे
एफचा आम्हाला ई एस I म्हणून त्या पी ई एस आयचा आम्हाला लाभसुद्धा नाही आहे आता लोक.
बर.
ललित पाटील म्हणून एक कर्मचारी आमचा, त्याला मागे लागले होतं,
कोणालाच लाभ भेटला नाही आता.
बर.
त्याला लागलं होतं, ग्राइंडर लागलं होतं कामावरती.
बर.
अविनाश पाटील यांनी स्वतः त्यांच्या खिशातून खर्च केला, पण आम्हाला त्यांनी दिले नाही.
अच्छा, असं म्हणजे तुमच्या सिक्युरिटीचा
कोणालाच नाही. साहेबांना फक्त अविनाश
साहेबांना
काही विषय नाही.
पाटीलना गेले होते बस.
दिले आमच्या, त्यांनी पैसे दिले, त्याच्यावर दुरुस्त केले.
बर. बर बर ठीक आहे, ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आमचा जो ई एस आय वगैरे ते पूर्ण क्लिअर करावा आणि वेळोवेळी पगार करावा बुवा असं.
आता दोन महिने झाले आज पगार काही
दोन महिने झाले आमचा पगार पण नाही आहे.
अच्छा,
हो.
देतात.
हा दुसरा महिना भरत आला, पगार नाही आहे.
अठ्ठावीस तारखेला पगार करतात पण देत नाही ठेकेदार
मग पगार तुमचं कोण करतं? नगरपालिका करते का काय?
ठेकेदार.
ठेकेदार.
ठेकेदार करतो.
ठेकेदार.
त्यावेळेस.
बरं, याबद्दल अ, तुम्हाला काय म्हणायचं?
तुम्हाला काय म्हणायचं आहे अविनाश पाटील?
आता जो अपघात घडलेला आहे तो म्हणजे चुकीनं झालेला आहे का किंवा पाण्याच्या मॉइश्चरायझरमुळे झालेला आहे, एक्झॅक्टली काही आपल्याला सांगता येणार नाही. कारण कसं आहे की तो बाहेरील भाग असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचा संबंध जास्त येतो, विहीर वगैरे असल्यामुळे.
बर.
तर त्या ठिकाणी असा म्हणजे कधी पाल वगैरे किंवा काही असं अशा घटना असतात.
अच्छा, होऊ शकतं असं.
पण काय झालं की बाबा मेन स्विच कॉन्टॅक्ट होत नसल्यामुळे चेक करत असताना एकदम स्पार्क झाला, म्हणजे तो फेस टू फेस झाला, त्याच्यामुळे हा अपघात घडला.
बरं, आणि यांच्या मग सिक्युरिटीसाठी काय?
नाही, ते आता कसं आहे की आता पालिकेकडून आपल्याला पुढची व्यवस्था काही ना काही जी असेल, त्यांचे जे अधिकृत आस्था स्वयंसेवा संस्था जी आहे त्यांच्यामार्फत जे काही आपल्याला देयक वगैरे करता येईल त्यांना.
त्यांना कळवलं का तुम्ही आस्थावाल्यांना?
हो, बोलणं झालं त्यांच्याशी आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जर काही खर्च वगैरे होईल तो आम्ही करण्यास तयार आहे.
चला ठीक आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी दोन जे जीव आहेत ते थोडक्यात का होईना पण वाचलेले आहेत आणि आपले जे कर्मचारी वर्ग आहे इतर त्यांनी तत्परता दाखवल्यामुळे हे जे पेशंट आहे त्यांची तब्येत आता स्थिरावलेली आहे. ठीक आहे. खानदेश दर्पणसाठी मी राजेश चौधरी, सावदा. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.